सोलापूर शहरातील ब्रिज मोहन फोफलियाज आयडिल इंग्लिश मिडियम शाळेचा पंधरावा वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा झाला कार्यक्रमाची सुरुवात स्वर्गीय चंद्राम गुरुजी आणि स्वर्गीय मोहन चव्हाण यांच्या प्रतिमेला अभिवादन करून झाली यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून ब्रिज मोहन फोफलियाज उपस्थित होते शाळेने पंधरा वर्षे यशस्वीपणे पूर्ण केली असून अध्यक्ष सचिन चव्हाण आणि सचिवा ज्योती चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली शाळा उत्कृष्टपणे चालवली जात आहे या शाळेची शतकांपर्यंत प्रगती हो अशी इच्छा प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले फोफलियाज यांनी व्यक्त केले आणि स्वर्गीय चंद्राम गुरुजींच्या आठवणींना उजाळा देत आणि स्वर्गीय चंद्राम गुरुजींच्या आठवणींना उजाळा देत सचिन ज्योती चव्हाण दाम्पत्याला शुभेच्छा व आशीर्वाद दिले गेल्या तीन वर्षांपासून शाळेचा निकाल शंभर टक्के लागत असून याचे श्रेय सचिवा ज्योती चव्हाण आणि शिक्षकांना देत विद्यार्थ्यांना उत्तम नागरिक बनवण्यावर भर देण्याचं आवाहन संस्थेचे अध्यक्ष सचिन चव्हाण यांनी केले यावेळी त्यांनी स्वामी विवेकानंद यांची प्रेरणादायी कथा सांगितली तसंच उत्तीर्ण विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या वर्धापन दिनानिमित्त दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा ट्रॉफी प्रमाणपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कारही करण्यात आला कार्यक्रमाला विद्यार्थी पालक आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते गुणवंत विद्यार्थ्यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना आपल्या भावना व्यक्त केल्या हा सोहळा जल्लोषात आणि उत्साहात पार पडला आमचे मार्गदर्शक अडचणीच्या मा अडचणीसाठी स्वामी समर्थासारखं देऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं सांगणारे आमचे मन खोटले आहेत त्यांनी या आपल्या शाळेच्या सचिव ज्योती मॅडम उपस्थित सर्व शिक्षक शिक्षिका विद्यार्थी मित्रांनो आणि पालक मी सर्वप्रथम माझे आजोबा स्वर्गीय चंद्रकांत चव्हाण गुरुजी माझे वडील स्वर्गीय मोहन चव्हाण यांना वंदन करतो नतमस्तक होतो आठ विद्यार्थी पासून सुरू झालेली ही शाळा आज सहाशे विद्यार्थी या शाळेमध्ये शिकतात आणि याचा जर खरंच श्रेय जातो कुणाला तर ते आमच्या संस्थेच्या ज्योती मॅडम आणि तुम्हा सगळ्या शिक्षकांचं खुप शेटजीनं सांगितलं कारण मी या शाळेचा अध्यक्ष जरी असलो तरी पूर्ण शाळा सांभाळायचं काम ज्योती मॅडम करतात आणि ते अतिशय उत्कृष्टरित्या करतात याचं उदाहरण असं आहे की गेल्या सहा वर्षापासून आपल्या शाळेचा दहावीचा निकाल शंभर टक्के लागलेला आहे आज आग... आपल्या शाळेतील जे दहावी पासआउट झालेले आहेत त्या मुलांचं सत्कारचं कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजन केलेलं आहे ही पहिली पायरी त्यांनी पार केलेली आहे भविष्यात मोठ्या मोठ्या आव्हानांना त्यांना समोरं जायचं आहे आम्ही नेहमी शाळेत आमच्या असं सांगत असतो की एक दोन अक्षर कमी त्यांना शिकवलं तरी चालेल पण एक चांगला नागरिक ना एक चांगलं व्यक्तिमत्व कसं बनवता येईल याच्याकडे जास्त लक्ष द्यावं असं मी नेहमी आमच्या टीचर्सना सांगत असतो कारण शिक्षण शिक्षणाचं महत्व हे अनन्य साधारण आहे एकदा श्री स्वामी स्वामी विवेकानंद रेल्वेमधून जात असताना एक दोन लेडीज त्यांच्या समोर आले आणि हा भगवान पूर्ण प्रेस घालू त्यांना वाटलं हा काय कुठलं म्हणजे शिकलेला नसेल हे नसेल ह्याला जरा फुसवावं त्याची जरा मजा केली म्हणून त्यांनी काय म्हटलं त्यांना की तुमच्याकडे असलेले जेवढे पैसे असतील तेवढे पैसे तुम्ही मला काढून द्या नाहीतर तुम्ही माझी छेडछाड केली म्हणून मी पोलिसात तक्रार करेल पण स्वामी विवेकानंद ऐकतच नव्हते ती महिला ओरडतच होते ऐका ऐका मी काय सांगायला लागले तुमचे सगळे पैसे द्या त्यावेळेस स्वामी विवेकानंद सांगितलं म्हणजे ते इशारानं सांगितलं की मला ऐकायला आणि बोलायला येत नाही तुमचं काय म्हणणं आहे म्हणजे बोलायला ऐकायला ते लिहून द्या असं म्हणून त्यांनी इशारानं सांगितलं त्यावेळेस त्या महिलांनी लिहून दिलं की तुमचे सगळेच पैसे दागिने मला द्या नाहीतर मी पोलिसांत खोटी कराल की तुम्ही माझी छेडछाड करा स्वामी स्वामी विवेकानंदाने ते शांतपणे घेतली चिठ्ठी हिशाब ठेवली आणि म्हटले आता तू सांग हे मी पोलीस स्टेशनमध्ये देऊ का कारण हे जर तू घटे असं हे करत असेल तुझ्याकडे प्रूफ मिळाला आणि ही शक्ती हे नॉलेज कुणामुळे मिळतं तर शिक्षणामुळे मिळतं मी माझ्या दहावीतल्या जे पा, पासआउट झालेल्या मुलं विद्यार्थ्यांना मी त्यांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो माझं नाव अथर्व संगमेश्वर पाटील आहे मी ह्या शाळेमध्ये लहानपणी नर्सरीपासून असताना शिकत आलो आहे आणि जे पण माझे टीचर आहेत ते मला खूप सहभाग केले आहेत जे जेवढे पण मला नाइंटी पॉईंट ट्वेंटी पर्सेंट पडले आहेत टेन्थमध्ये त्याच्यामध्ये जा सगळ्यात जास्त मी भाग म्हणजे जास्त पर्सेंटेज ज्याच्यामुळं जा पडले मी टीचरला कॉन्ट्रीब्यूट करण्याला सहभागी मानतो त्यांनी नसले नसते तर मराठी हिंदीमध्ये मला खूप म्हणजे खराब होतो मी पण त्यांच्यामुळं टेन्थ स्टँडर्डमध्ये येऊन मी पूर्ण शिकलो आहे आणि मॅ पॅरेंट्सचे पण सपोर्टमुळं मॉरल सपोर्टमुळं मी इथंपर्यंत आलू शकलो असतो नाहीतर माझे एवढे पर्सेंटेज पडले नसते आता हमी झालेलं आहे काय स्वप्न आहेत आता मध्ये नाईंटी पर्सेंट पडलं आहे म्हणून जेई नीटवरती जास्त फोकस करायची माझी अपेक्षा आहेत आणि आई वडिलांचे स्वप्न आणि टीचरचे जे अपेक्षा आहेत ते पूर्ण करण्याची माझी माझं नाव सुहानी चव्हाण आहे आणि मी स्कूलमध्ये पहिलीपासून आहे आणि मला नाइंटी पर्सेंट भेटला आहे आणि माझं मार्गदर्शन माझे आई वडील आणि टीचर्स केले खूप सपोर्टिव्ह होते आणि त्यांच्या मार्गदर्शनमुळं मला एवढे चांगले मार्क्स पडलेत काय स्वप्न काय मला आर्किटेक्चर करायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यासोबत पण व्हायचं त्याच्यानंतर एक ऑफर आता बट मी टेन्थ मध्ये होते म्हणून मला फोकस करायचं होतं मग त्याच्यानंतर मग बघू मग या जात कसं वाटतं काय आठवणी आहेत शाळेच्या खूप छान आठवणी आहेत असं कधी विसरणार नाही टेन्थ स्टँडर्ड तर खूप चांगले मेमरीज बनवले आहेत थँक्यू मी आयडियल स्कूलमधून आहे मला पर्सेंटेज एटी नाईन पॉईंट एटी पडला आहे तर मी या स्कूलमध्ये थर्ड रँक आले हे स्कूल आम्हाला खूप मेमरीज दिलं फ्रेंड्स पण होते चांगले आणि टीचर पण खूप सपोर्टिव्ह होते सगळ्या सब्जेक्टला जे वीक सब्जेक्टले होते ते खूप आम्हाला सपोर्ट करायचे आणि आमचे क्लास टीचर पण खूप चांगले होते थँक्यू माझं नाव कोमल हिरेमठ आहे आणि मी आता दहावे पास झाले आहे मला पंच्याण्णव पॉईंट वीस टक्के पडले आहेत आणि या शाळेत मी पहिलीपासून आहे माझ्या अशा मागे माझ्या आईबाबांचा खूप मोठा हात आहे खूप सारे टीचर्स पण मला खूप सपोर्ट करत होते आणि जेही काही सब्जेक्ट आमच्यासाठी वीक होते ते त्यांच्याबद्दल आम्हाला थोडंसं वर्क करा असं सा सांगितलं गेलं त्यामुळं आम्ही प्रत्येक सब्जेक्टमध्ये परफेक्ट होत गेलो आणि त्यामुळे आज चांगले मार्क पडले आहेत मला आहे टीचर लोकांनी जर एवढं सपोर्ट केलं नसतं तर हे झालं नसतं हां खूप छान वाटतंय आणि असं सगळ्यांना सोबत आता परत एकदा बसून सोबत बसणे खूप छान वाटत आहे आणि आयडियल इंग्लिश मिडियम स्कूल खरंच खूप चांगली आहे असं वाटतंय की फॅमिली आहे खूप फंक्शन्स पण छान करतात सगळं अभ्यासात खूप छान लक्षला